हॅलो, नमस्कार. मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता कडक उन्हाळा सुरू झाला आहे. बाजारात कैऱ्या खूप यायला लागल्या आहेत. तर आपण वर्षभरासाठी लागणारे लोणचे बनवणार आहेत. तर मी ह्या दोन प्रकारचे लोणचं बनवणार आहे. एक आहे Bhokare आणि कैरीचं, कैरी किसून, आणि दुसरं लोणचं आहे तोच मसाला वापरून मी त्याच्यात तयार मसालासुद्धा टाकलेला आहे आणि कैरीचे तुकडे करून ते मसाला लोणचं बनवलं आहे. अशा प्रकारे दोन प्रकारचे मी लोणचे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. लाडवा कैरी ही लोणच्यासाठी घेतलेले कैरी आणि भोकराचं लोणचं करणार आहे. याला मराठीत Bhokare म्हणतात आणि गुजराती लोक याला गुंधा म्हणतात. गुंधा कैरीनं आचार. आज मी हे लोणचं बनवणार आहे. कैरी घेतलेली आहे, पाव किलो घेतलेले आहे Bhokare म्हणजेच गुंधा. आणखी साहित्य घेतलेलं आहे. इथे घेतलेले आहे राईची पावडर, राईची पावडर, मेथीची पावडर. शंभर ग्रॅम राई पावडर घेतले आणि पंचवीस ग्रॅम घेतले मेथीचं पावडर. इथे घेतलेले आहे बारीक मीठ, तो पण मी सगळं भाजून घेतलेलं आहे तिन्ही वस्तू. हळद घेतले आहे, हिंग घेतले आहे, मिरची पावडर घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे. एवढं साहित्य मी लोणच्यासाठी वापरणार आहे. आता लोणच्याचा मसाला आपण बनवणार आहे, ते कशा प्रकारे बनवायचं ते तुम्हाला दाखवते. ही राई आहे, मी भाजून घेतली थोडं, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश असला तो निघून जाणार. आणि इथे घेतलेली आहे मेथी. आता ही राई मेथी आपण मिक्स करून घेऊया, सगळ्या बाजूनी करूया. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हिंग. हिंग जास्त घ्यायचा म्हणजे लोणच्याला टेस्ट छान लागते. हिंग घेतलेलं आहे, इथले घेतलेले हळद त्यानंतर घेते. आपण कैरीला पण हळद आणि मीठ लावणार आहेत थोडं. आणि इथे घेतलेलं आहे लाल मिरची पावडर. बेडकी घ्या किंवा काश्मीरी घेतली तरी चालेल. ही काश्मीरी मिरची घेतली आहे. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे आपण मिरची घ्यायचं. हे सगळं मिक्स करून ठेवायचं. आता ह्याला आपण तेल गरम करून ओतणार मध्ये हिंगावर. आता हा तेल आपण उकळून घेतलं आहे आणि थोडा वेळ थंड केलं. एकदम उकळतं तेल नाही टाकत, थोडं धूर आल्यानंतर थोडा वेळ त्याला थंड करत ठेवायचा. आणि मग म्हणजे गरमसुद्धा पाहिजे आणि जास्त गरमसुद्धा. तर आता ही वरती आपण तेल टाकणार आहोत. आता ह्याच्यावर मी ठेवणार आहे झाकण.
आता हे सगळं मिक्स करायचं मसाला. अजून मिरची पाहिजे याच्यात, मीठ टाकूया. लोणच्याला जास्त मीठ लागते म्हणून मीठ जास्त वापरायचा. छान सुगंध आलेला आहे गरम तेल ओतल्यामुळे. गरम म्हणजे एकदम कडकडीत नाही ओतायचं, जरा फोडणी देण्यापुरतं. आणि नंतर हे मिक्स करायचं. मीठ लागलं की नाही बरोबर जरा टेस्ट करून बघायचं. याच्यात थोडा हे हे तेलसुद्धा मी उकळून घेतलेलं आहे आणि थंड केलेलं आहे, हे सुद्धा मी याच्यात ओतते. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. आता हे थंड करत ठेवायचं. त्याच्यानंतर इथे कैरी घेतलेली मी, कैरी सोलून त्याचे तुकडे करायचे आणि हा गुंदा म्हणजे Bhokare कसं तोडायचं ते मी तुम्हाला आता दाखवते. तोडायचं आहे मी दाखवते तुम्हाला. हे लाटणं घ्यायचं आणि कपड्यावर एका असं फोडून घ्यायचं आणि तो चिकट असल्यामुळे त्याची बी काढताना फक्त बोट बोटाला मीठ लावायचं आणि ही बी काढून टाकायची. त्यामुळे बी सहज निघते, बी अशी निघते. आता हे असं लाटण्याने जरा फोडून घ्यायचं आणि नंतर बोटाला फक्त मीठ लावायचं आणि अशी बी काढायची. चिकट असतं हे बघा, हे चिकट असतं बी, म्हणून याला मीठ लावायचं थोडं बोटाला आणि मग ती बी सहज निघते. अशा प्रकारे आपण हे तोडून घेऊया.
सगळ्या गुंदा भोकरं आपण आता तोडून त्याची बी काढून टाकूया. नंतर तुम्हाला मी लोणचं कसं करायचं दाखवते. आता ही कैरीसुद्धा मी सोलून घेतली, ही सुद्धा मी किसून घेणार आहे ह्याच्यामध्ये आणि ती मसाल्यामध्ये मिक्स करून या गुंदामध्ये म्हणजे भोकरामध्ये मी तो मसाला भरणार आहे. तर आता पुढील कृती आपण बघूया. मी आता हे किसून घेते कैरी आणि गुंदासुद्धा फोडून घेते. आता एक कैरी किसून घेतली आहे, त्याच्यात मीठ आणि थोडी हळद टाकली आहे आणि आता आता आपण हा जो मसाला तयार केला आहे लोणच्याचा तो मिक्स करणार आहे कैरीमध्ये. सगळा मसाला घ्यायचा, मी हाताने मिक्स करते. कैरी तुम्ही अख्खे तुकडे करून टाकले तरी चालेल. मी अशा प्रकारे करते आणि ते गुंदामध्ये मी हा मसाला भरणार आहे, म्हणजे त्या भोकरामध्ये ही जी भोकरे आहे त्याच्या आत मी हा मसाला भरणार आहे. खूप छान लागतो हो मसाला, तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. याप्रमाणे वर्ष दोन वर्ष टिकतो हा. एकदा मसाला मुरला की तो फ्रीजमध्ये बॉटल ठेवली तरी चालते, म्हणजे ते वर्ष दोन वर्ष पण टिकतं. मीठ वगैरे व्यवस्थित टाकायचं त्याच्यात, थोडंसं चाकून बघायचं, मीठ वगैरे बरोबर आहे. लोणच्याला मीठ आणि तेल जास्त प्रमाणात टाकायचं असतं. आता मी तेल आणखीन हा तेल मी उकळून नंतर थंड करून ठेवलेलं आहे. छान मिक्स करूया. ते छान मिक्स झालेलं आहे. मसाला आपण ह्या भोकरामध्ये भरून टाकूया. पूर्ण भोकरं भरून टाकायची, आतपर्यंत जायला पाहिजे, असं भरून टाकायचे. एकदा मसाला मुरला ह्याच्यामध्ये की छान लोणचं लागते. लोणच्यामध्ये मीठ आणि तेल याचं प्रमाण बरोबर असला, जास्त प्रमाण मीठ पण जास्त पाहिजे आणि तेलसुद्धा जास्त पाहिजे, म्हणजे ते लोणचं दोन तीन वर्षासुद्धा टिकते. आतपर्यंत भरायचं, बोकऱ्याच्या आतपर्यंत जायला पाहिजे.
आता उरला मसाला तर थोडा मी वरती टाकणार लोणच्यावरती, लोणचं झाल्या भरून झाल्यानंतर. आणि बाकीचं मी साधं असं कैरी जसं मिक्स केलं तसंच मसाला ठेवणार तो बरणीत भरून. ह्याच्यात कैरी वगैरे सगळं टाकलेलं आहे, मसाला, मीठ, तर हे सुद्धा एका बरणीत भरून ठेवायचा. तुम्हाला जास्त खार आवडत असेल तर उरलेला मसाला जो आहे तो सुद्धा आपण एका बरणीत ठेवायचा. अशी भरून घ्यायची Bhokare आणि मग बरणी बरणी पण एकदम सुकी पाहिजे, मग स्वच्छ धुवून वगैरे चांगली पुसून ती थोडा वेळ उन्हात ठेवायची. पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. पाणी जर कुठल्याही म्हणजे आम कैरी वगैरे पण धुवून स्वच्छ पुसून घ्यायची, गुंदा पण तसंच धुवून वगैरे स्वच्छ पुसून घ्यायचं. म्हणजे पाणी जर असलं तर मग ते लोणचं खराब होते. सगळे गुंदा भरून घेते, म्हणजे हे Bhokare सगळी मी भरून घेते त्याच्यात मसाला, नंतर तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यात थोडं मी मीठ टाकलं आहे बरणीमध्ये आणि थोडं तेल टाकते, थोडंसं टाकायचं, नंतर आपण टाकणारच आहोत. आणि मग ही Bhokare लावून घ्यायची. मी छोटी बरणी घेतली कारण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायला बरी पडेल. मोठी बरणी घेतलं फ्रीजमध्ये जागा पण पाहिजे, ह्यासाठी मी छोट्या बरण्या घेतल्यात. मध्ये मध्ये आपल्याला हे मसालासुद्धा टाकायचे. जसजसं मुरत जाईल लोणचं तसतसं त्याला तेल लागेल. मग आपण मध्येच तेल गरम करून त्याच्यात तेल ओतायचं. गरम करून थंड करायचं नेहमी. गरम जर तेल ओतलं तर लोणचं आपलं खराब होईल. आता हे लोणचं एक थर लावलं, त्याच्यावर मी हा मसाला टाकते, त्याच्यावर दुसरा थर लावते.
दाबून भरायचं सब बरणीमध्ये. आता ही पाव किलो गुंदा आणलेली मी Bhokare आणि पाव किलो कैरी आणलेली. दोन दिवसांनी तुम्ही खाऊ पण शकता, पण शक्यतो जेव्हा लोणचं मुरेल तेव्हा खायचं, म्हणजे छान ते सगळं मसाला वगैरे मिक्स होतं. मग तुम्ही अख्ख्या कैरी म्हणजे तुकडे करून टाकलेत तरी चालेल. आता थोडा मसाला मी याच्यामध्ये टाकते आणि उरलेला जो मसाला आहे त्याच्यात मी कैरीचे तुकडे टाकणार आहेत, दुसऱ्या बरणीत ते मी मिक्स करणार. आता याच्यावर थोडा मसाला आणखीन टाकायचा, म्हणजे आपल्याला खार हवं असेल, कोणी कोणी गुंदा नाही खात म्हणजे Bhokare खात नाही, तर त्यांना खार उपयोगी पडतं. आता एक दोन दिवसांनी ते मुरेल, मग तसं आपण आता थोडंसं तेल आणखीन वरपर्यंत करते. एक इंच तेल थोडं वरती ठेवायचं. कुठलंही लोणचं बनवलं तर तेल व्यवस्थित असेल तर लोणचं कधीही तुमचं खराब होणार नाही. आणि जेव्हा आपण लोणचं काढतो तेव्हा एका छोट्या बरणीत काढायचा आणि मग साईडने कपड्याने पुसून घ्यायचं. हे जो आपल्या लोणच्याचे डाग वगैरे दिसतात किंवा लोणच्याचा मसाला लागलेला ते सगळं आपण एखादा स्वच्छ म्हणजे सुक्या फडक्याने पुसून काढायचा. जर तुम्ही ते तसंच ठेवलं तर बुरशी लागण्याचा संभव असतो, म्हणून कधीही लोणचं आता हे दोन दिवसांनी परत मी त्याच्यात गरम करून उकळतं तेल करून थंड करून ते ओतणार आहे. आता हे मुरेपर्यंत आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे आणि नंतर मुरल्यानंतर आपण ती फ्रीजमध्ये ठेवली चालेल. फ्रीझरमध्ये ठेवायची नाही, फ्रीजमध्येच ठेवायची, म्हणजे तो लोणचं आपला दोन तीन वर्षसुद्धा टिकतो. अशा प्रकारे मी हे Bhokare आणि कैरीचं लोणचं बनवलेलं आहे. आता उरलेला मसाला जो आहे त्याच्यात मी एक कैरी तुकडे करून टाकणार आहे. हा लोणचे मसाला एवढा उरला आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. लोणच्याचा जो मसाला केला त्याच्यात मी थोडा तयार मसाला टाकते. हा तयार मसाला मी दुकानातून आणलेला आहे, तो खूप तिखट आहे, म्हणून मी एक लोणचं जे आहे भोकराचं ते मी कमी तिखटवालं केलं आणि हे अगदी झणझणीत आहे, म्हणजे तयार मसाला आणलेला आहे तो थोडा टाकलेला आहे, ह्याच्यात मिक्स केलेला आहे.
त्याच्यामध्ये मी कैरी टाकली तुकडे करून, याला मीठ हळद लावून ठेवलेले आहे, हे सुद्धा मिक्स करते. आणि हाताने छान मिक्स करते. आता हा मस जो लोणचं आहे तो झणझणीत झालेला आहे, तिखट मिरची वापरली याच्यात, तयार मसाला मी आणलेला आहे. आणि बोकराचा जो लोणचं केला त्याच्यात कमी तिखट आहे, म्हणजे फक्त काश्मीरी मिरच वापरली. आता हे बरणीत भरून ठेवायचं, छान मिक्स झालेलं आहे. एवढ्या छोट्या छोट्या बरणीत ठेवलं म्हणजे आपण ते फ्रीजमध्ये सहज ठेवू शकतो. आणि मीठसुद्धा टाकलेलं खाली. आता हे आपण लोणचं ह्याच्यामध्ये बरणीत भरूया. छान दाबून भरायचं आणि बरणीच्या वरती थोडं जागा सोडायची, वरपर्यंत लोणचं नाही भरायचं, कारण जसजसं ते लोणचं मुरत जाईल त्यामुळे तेल वरवर येत जाईल आणि त्यामुळे काय होतं, कधी कधी आपण झाकण लावलं तर तो आपलं लोणचं बाहेर पडण्याची शक्यता असतं, म्हणजे लोणचं झाकण उडू शकतो. जेवढं राहील तेवढं मी ठेवणार आहे, बाकीचं दुसऱ्या बरणीतलं किंवा खाण्यासाठी आता तात्पुरता ताजं. आता हे लोणचं आपण इथपर्यंत मी भरलेलं आहे बरणीत, दाबून भरायचं. आता वरपर्यंत आपल्याला इथे जागा शिल्लक ठेवायची वरती, कारण आता आपल्याला आजच्या दिवस मी थोडा तेल टाकून ठेवणार, उद्या परत बघणार, तेल जर कमी वाटलं तर परत मी त्याच्यात तेल टाकणार. आता दोन्ही ह्याच्यात मी तेल टाकलेलं आहे. आता हे वरपर्यंत मी तेल टाकलेलं आहे. वरपर्यंत लोणचं भरायचं नाही, कारण लोणचं भरलं तर आपल्याला तेल ठेवायला म्हणजे टाकायला जागा उरत नाही, म्हणून लोणचं एवढं आहे तर त्या त्याच्यामुळे एक वीत एवढं आपल्याला तेल वरती ठेवलं पाहिजे, त्यामुळे लोणचंसुद्धा आपलं टिकतो. आता एक दोन दिवसांनी आपण परत बघायचं तर आपलं तेल मुरलेलं असेल. अशा प्रकारे ह्या दोन प्रकारचे लोणची मी बनवली आहेत आज. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.